ओम साईराम, जय शिवराय. मी राजदीप घरत तुमचा पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या Raj_karanjacha यूट्यूब चॅनलवरती. म्हणजे कमेंट बॉक्समध्ये मला विचारत होते की तुमची दिंडीची तारीख, दिंडीबद्दल सर्व माहिती. नवरात्री उत्सवाच्या शुभ दिवशी आपण हा सर्व सोहळा दाखवणार आहोत आणि या सर्व सोहळ्याची माहिती आपल्याला आपले सर देणार आहेत. तर सर, आपलं नाव सांगा आणि आपल्या दिंडीची तारीख आणि दिंडीचा फॉर्म कधीपासून सुटणार आहे.
अजय पाटील. दिंडीची तारीख मंगळवार पाच नोव्हेंबरला निघणार दिंडी इथून द्रोणागिरी मातेच्या मंदिरातून आणि तेरा नोव्हेंबरला श्री क्षेत्र शिर्डी येथे पोहोचणार. फॉर्म भरण्याची तारीख आज पहिल्या दिवशी नवरात्रीच्या सुरू झालेली आहे आणि पंचवीस ऑक्टोबर ही फॉर्म भरण्याची शेवटची तारीख.
कमेंट बॉक्समध्ये मला विचारत होता आहे का कधी फॉर्म सुटणार आहेत, तर ही तारीख आहे आणि अंतिम तारीखसुद्धा सरांनी सांगितलेली आहे. दिंडी आपल्या द्रोणागिरी आईच्या मंदिरातूनच निघत असते आणि आज आपण द्रोणागिरी आईच्या मन मंदिरातच आहोत आणि आपण आज पदयात्रेची निमंत्रण पत्रिका पहिले द्रोणागिरी आईला देणार आहोत. तिच्या आशीर्वादाने आपण पहिली पत्रिका ओपन करणार आहोत. सगळी काढतात. श्री साई द्रोणागिरी पदयात्रा मंडळाची पालखी सोहळ्याची निमंत्रण पत्रिका बघा.
एक एक डायव्हर्ट करा पुढं.
द्रोणागिरी द्रोणागिरी आईच्या आशीर्वादाने सर्व आमचा सोहळा सुखाने होऊ दे, हीच द्रोणागिरी आई चरणी प्रार्थना.
ते सर्व दिंडीचे प्रोग्राम असतात नऊ दिवसात. ते नको, तू तू हे करतो जातो, तू शॉर्टली करतो जातो.
आता ही निमंत्रण पत्रिका पहिले आपल्या करंजा गावाची ग्रामदेवता हिला अर्पण करू आणि आमचा याचा पुढचं कार्य निर्विघ्नपणे पार पडू दे, हीच आईचरणी प्रार्थना. जय गणपती बाप्पा.
मोरया.
मला दे प्रसाद, थोडा थोडा थोडा, जास्त नको, बस. ए हाय कर, हाय.
सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की, साई बाबा की, साईनाथ महाराज की.
गुरु साईनाथ महाराज की जय जय जय. द्रोणागिरी आईच्या मंदिरातून निमंत्रण पत्रिका देऊन आपण आलोय आपल्या करंजा गावातल्या साई मंदिरामध्ये. आणि साई मंदिरामध्ये पण सुद्धा आपण पत्रिका ठेवली आणि नशीब असे की आम्हाला आरती सुद्धा मिळाली आणि आपला जो प्रसाद असेल त्याचा लाभ पण सुद्धा घेता आला आपल्याला. आणि या ब्लॉगचा उद्देश एवढाच होता, काय मला कमेंट बॉक्समध्ये विचारतात सर्वजण काय आपल्या दिंडीबद्दल सांग, काय आपला फॉर्म कधी सुटतील, दिंडीची तारीख काय, जसं आम्हाला सुट्टे सुट्ट्या ॲडजस्ट करायला. तर हाच उद्देश होता हा ब्लॉग शूट करण्याचा. थोडा छोटाच ब्लॉग असणार. दिंडीची तारीख आणि फॉर्म भरण्याची अंतिम तारीख सुद्धा मी ब्लॉगमध्ये सांगितले. आणि अजून जर माहिती पाहिजे असेल तर समोर अध्यक्ष साहेबांच्या आणि सर्व कमिटीचे मी नंबर समोर देईन, त्यांना कॉल करून आणि फॉर्म भरून घेऊ शकता. फॉर्म भरायचा संतोष गावणे यांच्या निवासस्थानीच आपण फॉर्म भरत असतो, तर तिथे येऊन सुद्धा तुम्ही फॉर्म भरू शकता. जसे जसे दिवस आता जवळ येतील, आजची तारीख तीन आणि नवरात्रीचा पहिला दिवस, या दिवशी आपण आज सोहळ्याला सुरुवात करतोय. खूप आनंदाचा दिवस असणार आहे ते सर्व आणि थोडेच दिवस राहिलेत आणि जसे जसे दिवस जवळ येत राहतील तसे जसं तो आतुरता वाढत राहील. दरवेळी जसा सोहळा तुम्हाला दाखवतो तसा नऊ दिवसाचा आमचा पदयात्रेचा प्रवास तसा सर्व तुम्हाला या येणाऱ्या या ब्लॉगमध्ये, दिंडीच्या ब्लॉगमध्ये दाखवीन. तर चला, हाच उद्देश होता तर तुमच्यापर्यंत ही सर्व माहिती पोहोचवणं. तर छोटासा ब्लॉग एंड करूया. कसा वाटला ब्लॉग कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असा चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. चला ब्लॉग एंड करूया. आपले संकेत संकेतचे वडील आहेत माझ्यासोबत. दिंडीचे सर्व प्रवास आणि सर्व अपडेट्स मी या चॅनलवरती देत राहीन. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तिला take care, bye bye, see you soon. काळजी घ्या. ओम साईराम, जय शिवराय.